गारगोटी येथील कचरेवरील स्वातंत्र्य संग्रामात सहभागी होऊन हुतात्मा झालेल्या क्रांतिवीर हुतात्मा मल्लू चौगुले यांच्या 84व्या हुतात्मा दिनानिमित्त 13 डिसेंबर रोजी नानीबाई चिखली येथे विविध शाळांच्या संयुक्त विद्यमाने भावपूर्ण व प्रेरणादायी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात महालक्ष्मी मंदिर, चिखली येथे क्रांतीज्योतीचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर चिखली इंग्लिश स्कूल, चिखली येथील विद्यार्थ्यांनी क्रांतीवीर व स्वातंत्र्य सैनिकांचे संदेश देणारे पोस्टर हातात घेऊन भव्य प्रभात फेरी काढली. या प्रभात फेरीत कुमार विद्या मंदिर, चिखली व कन्या विद्या मंदिर, चिखली या शाळातील विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण परिसर राष्ट्रप्रेमाने भारावून गेला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून चिखली इंग्लिश स्कूल, चिखलीचे मुख्याध्यापक शरद बोरवडेकर सर उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतात क्रांतीवीरांचा त्याग व बलिदानामुळेच आज आपण स्वातंत्र्य, सुखशांती तसेच विविध सामाजिक व शासकीय पदांचा उपभोग घेत आहोत. त्यांच्या बलिदानाचे स्मरण प्रत्येक पिढीने करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन केलं. या कार्यक्रमास चिखली गावचे सरपंच युवराज कुंभार, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य सदाशिव तुकाण, माजी उपसरपंच विजय धस्ती, तंटामुक्त समिती अध्यक्ष नसरुद्दीन नाईक, ग्रामपंचायत सदस्य साधना जाधव, आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, शिवगोंडा चौगुले तसेच सूर्यकांत ताटे, बळीराम चव्हाण, प्रवीण वाडकर, गुलाब शेख, शहाजी कोगनुळे, कुमार कोगनुळे, बाळकृष्ण चव्हाण, बाळासो चौगुले, बाबुराव वाडकर, सर्जेराव वाडकर, विजय पाटील, बाबासो कांबळे, खुडे सर, शिंत्रे, सावंत बेनाडे, सुरेश बेनाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक बाळकृष्ण संकपाळ यांनी केलं, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन नझीर नाईक यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व शाळांचे शिक्षकवृंद, विद्यार्थी, ग्रामस्थ व आयोजकांनी मोलाचं सहकार्य केलं.